वाले जे 5,000चा माल घेत होते ते आज डेटमध्ये मंथली 1-1 लाख रुपयाचा माल घेत आहेत. माझा रेट अनबिटेबल आहे, माझ्या एवढा स्वस्त कुठेच भारतात भेटणार नाही. जसं की व्ह्युअर्स बघू शकता, गर्दी खूपच आहे, त्यामुळे मॅडमला थोडं या एवढं मोठ्या क्लाउड असल्यामुळे जरा मॅडमला जरा दाखवायला जरा प्रॉब्लेम होत असेल.
मंडळी, येस, हो मंडळी, ह्या बाजूला पाहूया.
हा, जसं की व्ह्युअर्स बघू शकता, इथे ऑल इंडियावरनं कस्टमर येतात. हा बघा, हा माल निघण्यासाठी चालू आहे. इथे बघू शकता, हा पण माल निघण्यासाठी चालू आहे, पूर्ण पॅकिंग चालू आहे. या प्रकारे बघू शकता. हे बघा, 1500 रुपयाला.
ही 1500ची आहे.
येस मॅम, 1500ला हेवी वर्क केलेली साडी आहे, कांजीपुरम साडी 1500 रुपयाला. जसे की व्ह्युअर्स बघू शकता, ही 15,000ला विकले जाते मार्केटमध्ये. की माझ्याकडे असं नाही की तुम्हाला एक 500-100 पीस स्टॉक राहतो, 5-5 हजार पीस अवेलेबल आहे प्रत्येक आयटम मध्ये.
ओके दादा.
ताई बघू शकता, तुम्हाला मी गोडाऊन मध्ये घेऊन आलाय. प्रत्येक आयटम मध्ये इथे 5-5 हजार पीसचा स्टॉक रेडी आहे.
ओके.
जसं की बघू शकता, ह्या बाजू पण बघू शकता, ह्या बाजू पण बघू शकता तुम्ही. इथे बघा, पेशवाई झाल्या, या प्रकारे पेशव्या झाला सिंगल कलर मध्ये एवढा स्टॉक. जसं की बघू शकता, इथे स्टॉक दाखवा व्ह्युअर्स लोकांना. एवढा स्टॉक जो आहे सियाराम ओरिजिनल रेमंड, जसं की बघू शकता ऑल इंडियामध्ये माझा माल जातो.
बरोबर.
हे बघू शकता तुम्ही, रेमंड झाला, इथे बघा सियाराम झाला तुम्हाला. जसं की मी दाखवतो ऑन आईज बघू शकता व्ह्युअर्स, एवढा स्टॉक आहे तुम्ही बघू शकता रेमंड, ग्वालियर, सियाराम मध्ये. हे बघा, हे टोपी बघा, अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटणार आहेत. 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये मध्ये डबल टिबल कमवू शकता तुम्ही. इथं बघा मॅम, पूर्णपणे बघा, हे बनारसचा सेक्शन आहे. ह्या प्रकारे इथे लॉट बल्क मध्ये साड्या ठेवलेल्या आहेत, क्वांटिटी मध्ये माल विकला जातो इकडे.
ओके
जसे की बघू शकता व्ह्युअर्स, इथे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही मिनिमम डबल मार्जिन ठेवावं लागते.
ओके दादा, याच्यात मार्जिन किती टक्का ठेवावी? ओके
तुमचा जो आहे शोरूम असो, शॉप असो, डबल पेक्षा जास्त तुम्ही मार्जिन ठेवू शकता. याच्यामध्ये डबल टिबल कमाई असते. आणि इथे ठेवलाय, तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी ऑन the spot भेटेल. ऑल इंडियामध्ये माल जातो.
ओके
जसं की इथं बघू शकता, फक्त 2 तासामध्ये एवढा माल पॅकिंग झाला आहे आता मॉर्निंग पासून.
ओके.
बघू शकता, हा सगळा माल जो आहे Karnataka, UP, MP, Telangana, Kashmir to Kanyakumari, all India packing तुम्हाला भेटते तुम्हाला. आणि ह्या प्रकारे तुम्हाला चंद्रकोरच्या साड्या झाल्या आहे, अशा सगळ्या ह्या प्रकारे अशी पॅकिंग भेटणार आहे, बघू शकता तुम्ही.
आता कुठे घेऊन चालले? ओके.
आणि हा सगळा माल जो आहे निघण्यासाठी रेडी आहे इथे. हे बघू शकता, हा सगळा माल ऑर्डरचा माल आहे पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी हा 80,000चा माल आहे. हा, जसं की व्ह्युअर्स बघू शकता, इथे ऑल इंडियावरनं कस्टमर येतात. हा बघा, हा माल निघण्यासाठी चालू आहे. इथे बघू शकता, हा पण माल निघण्यासाठी चालू आहे, पूर्ण पॅकिंग चालू आहे. या प्रकारे बघू शकता. हे बघा, हे 100-100 रुपयाला ब्लाऊज वाले साड्या झाल्या.
ओके.
हे बघा, बाई पण भारी देवा झाली, अजून हे टावेल्स झाल्या, टोपी झाल्या, सगळं तुम्हाला माझ्याकडे बल्क मध्ये अवेलेबल आहे. प्रत्येक आयटम मध्ये 50-50 हजार पीसचे 50-50 हजार पीस टावेल अवेलेबल आहे. हा एक इंडियाज बिगेस्ट मॅन्युफॅक्चरर होलसेलर कडेच भेटू शकतो, जसं की बघू शकता तुम्ही.
मंडळी.
आणि इथे बघू शकता, स्पेशल व्हाईट मध्ये झाला, स्पेशल येलो मध्ये झाल्या. इथे बघा, जसं की स्पेशल प्युअर कॉटन मध्ये झाल्या, हे साऊथ आपला केरला कॉटन झाल्या. एवढा स्टॉक मध्ये मेंटेन ठेवलाय आम्ही इथे. जसे की बघू शकता, मागे पण दाखवा, जसे की तुम्ही बघू शकता, हे मागे जो आहे पूर्ण रँक टू रँक माल आहे.
ओके.
आणि अशा कमीत कमी 12-15 गल्ल्या आहेत इथे.
कयान, प्रिन्स अशा वेगवेगळ्या ब्रँडेड इथे तुम्हाला साड्या मिळतील. कॅटलॉग, नॉन कॅटलॉग दोघं. जशी ह्या ठिकाणी सिल्कमध्ये व्हरायटी आहे पैठणी काठपदरमध्ये, ह्या ठिकाणी बनारसीची कॅटेगरी ठेवण्यात आलेली आहे. आणि आपण थोडं ह्या एरियामध्ये गेलं तर खुशी ब्रँडची आणि मीनाक्षी ब्रँडची कॅटेगरी ठेवण्यात आलेली आहे आणि छान अशी बॉक्स पॅकिंगमध्ये वस्तू मिळते.
इथं बघा मॅम, पूर्णपणे बघा हे बनारसचा सेक्शन आहे. ह्या प्रकारे इथे लॉट बल्क मध्ये साड्या ठेवलेल्या आहेत.
ओके
क्वांटिटी मध्ये माल विकला जातो इकडे. जसे की बघू शकता व्ह्युअर्स, इथे बघा ह्याच्यामध्ये तुम्ही मिनिमम डबल मार्जिन ठेवावं लागते.
ओके. दादा, याच्यात मार्जिन किती टक्का ठेवावी? ओके,
तुमचा जो आहे शोरूम असो, शॉप असो, डबल पेक्षा जास्त तुम्ही मार्जिन ठेवू शकता. याच्यामध्ये डबल टिबल कमाई असते. आणि माझ्याकडे साऊथ इंडिया पट्टू सिल्क मध्ये जी साडी असते 15,000 20,000 ला जी विकतात, ती तुम्हाला आज मी ह्या शूट मध्ये 1500 आणि 2900 रुपयाला दाखवतो.
बरोबर.
इथे या, ये बघा 1500 रुपयाला.
ही 1500ची आहे.
येस मॅम, 1500ला हेवी वर्क केलेली साडी आहे, कांजीपुरम साडी 1500 रुपयाला. जसे की व्ह्युअर्स बघू शकता, ही 15,000ला विकले जाते मार्केटमध्ये. मी जे आहे 1000 पीसचा लॉट उचललाय, त्यामुळे तुम्हाला एवढी स्वस्त भेटत आहे. हे बघा, ही 2900 रुपयाला, फक्त 2900 रुपयाला.
ओके, 2900ची.
हे स्टॉक बघू शकता तुम्ही, इथे झुला ब्रँडचा किती स्टॉक आहे बघा. या प्रकारे जे आहे झुला ब्रँडची फ्रेश जे आहे पैठणी साड्या, जसे की बघू शकता.
ओके, अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये नेकलेस पण देतात ब्रँडवाले तुम्हाला फ्रीमध्ये. तर हा आमचा आला बनारसचा डिपार्टमेंट. इथे तुम्हाला भेटेल बाईपण भारी देवा. जसं की बघू शकता ही साडी बाईपण भारी देवा, हा प्युअर जरीचा माल आहे मॅम.
मराठमोळी ते. हा,
मार्केटमध्ये जो आहे लोक बेकूफ बनवतात, प्युअर जरीचा माल देत नाही. बाईपण भारी देवामध्ये तुम्हाला प्युअर जरी देतो मी.
बरोबर बरोबर.
जसं की बघू शकता पोस्टर पण आहे बाईपण भारी देवा. या ठिकाणी तुम्हाला रेहमान ग्वालियर सियारामचा जो आहे आमचा स्टॉक बघायला भेटेल.
मेन्स वेअर.
जसे की ताई तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी भारतातला सर्वात मोठा ब्रँडचे साड्या दाखवत आहे. या बघा, या प्रकारे ग्लास पॅकिंग मध्ये येते हे माल. अशा प्रकारे तुम्हाला पैठणीच्या साड्या ते भेटणार आहेत. ते बघा, अशा प्रकारे पैठणीच्या साड्या भेटणार आहेत माझ्याकडे. आणि हे बघू शकता, ह्याच्यामध्ये डबल मार्जिन आहेत मॅम.
याचे काही एक्स्ट्रा काही चार्जेस नाही ना याचे?
नाही नाही मॅम, हे जे आहे तुम्हाला ब्रँड पॅकिंग जे असतो, ब्रँड पॅकिंगचा काय एक्स्ट्रा चार्जेस नसतो. जसे की बघू शकता वेडिंग कलेक्शन माझ्याकडे हजार हजार पीस पण ऑन the spot भेटेल.
ओके.
जसं की हा झाला झुला ब्रँडचा वूड पॅकिंग आहे मॅम ह्याची, बघू शकता तुम्ही. जसं की या प्रकारे तुम्हाला हेवी ब्रँडेड जे आहे तानाबाना ब्रँडचा पण माल भेटेल माझ्याकडे.
ओके.
ऑथोराइज डीलर असल्यामुळे तुम्हाला खूप स्वस्त भेटणार आहे माझ्याकडे.
कल्याण जवळच्या भिवंडीमध्ये पद्मानगर भाजी मार्केटमध्ये भारताचे सगळ्यात मोठे मॅन्युफॅक्चरर होलसेलर आहे, जे डायरेक्ट एंड रिटेलरला किंवा नवीन दुकानदाराला माल देतात. ती बाई असो किंवा माणूस असो किंवा कोणी न्यू स्टार्टअप करणारा असो, डझंट मॅटर. पण बिझनेस सुरू करायचा आहे स्वस्तामध्ये, चांगली क्वालिटी, कमी बजेटमध्ये सुरू करायचं असेल, जरुरी नाही तुम्हाला 2 लाख 3 लाख टाकावे लागतील. हा, कमी बजेटमध्ये जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. चला आपण इथे दादांना भेटू. हॅलो दादा, welcome to my चॅनल.
नमस्कार नमस्कार, एकदम बढिया, तुम्ही कसे आहात?
कसे आहेत तुम्ही? मस्त मस्त. दादा प्लीज तुमच्या शॉप विषयी आम्हाला माहिती द्या, तुमची मॅन्युफॅक्चरिंग युनिट कशी आहे?
बघा, येस येस, हे 3 बिल्डिंग आहेत, 1 2 3.
Okay okay okay
हे तिन्ही बिल्डिंग मध्ये जे आहे भारतातलं सर्वात मोठा स्टॉक घेऊन आम्ही बसलो आहे.
okay
तुम्ही सुरतला, बनारसला, माऊला कुठेही जावा, आमच्यापेक्षा तुम्हाला 30% रेट तिथे महाग भेटेल, कारण आम्ही प्रत्येक आयटम मध्ये 5-5 हजार पीस स्वतः बनवतो मॅम.
okay.
बघा इथे गर्दी खूपच आहे, जसं की बघू शकता व्ह्युअर्स तुम्ही, कस्टमर.
हे यांचं शॉप आहे रॉयल टेक्सटाईल मार्केट.
येस, क्लाउड बघा इथे मॅम, क्लाउड बघा,
इथे कसं पोहोचायचं?
ओके.
आता सकाळचं फक्त 9 वाजलाय, 12 वाजेपर्यंत तिथे 2-2 तासाची वेटिंग चालू होईल. आणि आमचा कंपनीचा वेटिंग रूम सुद्धा आहे, तिथे बसायला आरामसे तुम्हाला सगळं काय भेटेल.
ओके.
व्यवस्थित वेटिंग रूम मध्ये बसू शकतात कस्टमर.
ओके दादा, स्टार्टिंग रेट काय आहे? कॅटेगरी कशी आहे?
स्टार्टिंग ओनली फॉर 63 रुपीज ना आहे, 63 रुपयाने भेटेल.
दाखवा दाखवा.
जसं की मी तुम्हाला दाखवू इच्छितो, फक्त 63 रुपयापासून तुम्हाला आमच्याकडे साड्या भेटणार आहेत.
हो हो.
जसं की बघू शकता, अशा प्रकारे वेगवेगळ्या 10 कलर मध्ये बघू शकता, किती चांगले सुंदर कलर आहेत.
हे 63 रुपयाचं आहे.
यस, 63 रुपये.
ओके.
माझ्याकडनं जे आहे महाराष्ट्रामध्ये कमीत कमी एक 50,000 होलसेलर आहेत, ती 63 रुपयाला घेऊन 75, 99, 100, 120 रुपयाला असं विकतात. हे माझ्याकडे 63 रुपयाला आहे.
म्हणजे ही आयटम कमवायची नाही, ठेवायची आहे. कमवायची आयटम कुठे ज्याच्यामध्ये आपण मार्जिन टाकू शकतो?
कमाईचे आयटम जसं की मी तुम्हाला सांगू इच्छितो, जसं की हे बघा, ऑल इंडिया चॅलेंज रेट आहे 85 रुपयाला with blouse sari, with blouse.
with blouse 85 ला.
Yes ma'am, 85 रुपयाला ही साडी जी आहे आरामसे 200 रुपयाला विकते, म्हणजे 2 पटपेक्षा जास्त इन्कम आहे तुम्हाला 85 रुपयामध्ये.
हा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक आयटम दाखवू इच्छितो, जसं की 100 रुपयाला चैन बॅग मध्ये मॅडम, चैन बॅग मध्ये भेटेल पूर्ण 100 रुपयाला विथ ब्लाउज साडी आहे.
किती? 100 विथ ब्लाउज.
यस, आणि ह्याच्यामध्ये खासियत ही आहे की जे मार्केटमध्ये जे आज ना 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपयाची जे फसवणूक होते ना, टोटल 10 पैकी 10 साड्या फाटलेले विकतात. माझ्याकडे लॉटचा माल मध्ये पण तुम्हाला डिफेक्ट यायचं आहे खूप मुश्किल आहे.
ओके.
ठीक आहे, जसं की बघू शकता 100 रुपयामध्ये तुम्हाला ही ब्लाउज वाली साडी देतो अशा प्रकारे पॅकिंग मध्ये. संपूर्ण भारतामध्ये रेट कम्पेअर करू शकता, ट्रस्टेबल आहे.
दादा, सॉरी टू डिस्टर्ब you, पण हे जे काउंटर मला दिसतंय ना, खूप इंटरेस्टिंग दिसतंय.
येस येस,
इथे काय रेट्स आहेत?
इथे तुम्हाला 63 रुपयापासून 250 रुपयापर्यंत कमीत कमी 200 कॅटलॉग आहेत.
ओके.
हा, जसे की तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला अशा प्रकारे कॅटलॉग भेटतील. जसं की एक एक्झाम्पल दाखवू बघा, इथे कॅटलॉग अशा प्रकारे आहे. हे बघा, मी तुम्हाला एक कॅटलॉग दाखवू इच्छितो. हे बघा, अशा प्रकारे कॅटलॉग असतात.
आणि यांचे एव्हरेज कॅटलॉग कितीपासून स्टार्ट सांगितलं तुम्ही?
माझ्याकडे कॅटलॉग 150 रुपयापासून चालू आहे.
ओके. आणि यांना प्राइस किती?
जो आता हा कॅटलॉग मी दाखवतोय तुम्हाला, जसं की हा बघा, हा फर्स्ट नंबरचा पीस आणि ही साडी, ही साडीमध्ये तुम्हाला जरी पायपिंग आहे आणि पुरा अशा प्रकारे लेस दिलेली आहे, बॉर्डर पट्टी दिलेली आहे.
हो. ओके.
फक्त 195 मॅम.
ओके, 195.
यस, बॅग पॅकिंग मध्ये माल आहे, बघू शकता व्ह्युअर्स.
दादा, याचे एक्स्ट्रा चार्जेस नाही ना?
बॅगची काहीच एक्स्ट्रा चार्जेस नाही, बॅग पॅकिंगचा माल आहे पुरा. अशा प्रकारे कलर रेंज असेल याच्यामध्ये viewers.
Okay.
All India challenge rate आहे माझ्याकडे.
ओके. आणि ते समोर लागलेले ते काय आहे?
हे सगळे कॅटलॉग्स आहेत मॅम. पर्टिक्युलर आम्ही एक एक आयटम मध्ये तुम्हाला आमच्याकडे हजार हजार पीस पण भेटतील.
ओके.
इथे सगळे कॅटलॉग्स ठेवले आहेत, ब्लाउज पीस ठेवले आहेत.
ओके. त्याच्या बाजूला, त्याच्या बाजूला.
हा सगळा वेगळा वेगळा डिपार्टमेंट आहे. पेटीकोट, टावेल, टोपी और अजून तुम्हाला नाईटी झाल्या, बेडशीट झाल्या, धोती झाल्या, ड्रेस मटेरियल झाल्या, कुर्ती लेगिन्स झाल्या, नाईटी झाल्या, टोटल तुम्हाला व्हेरायटी माझ्याकडे भेटेल.
ओके. ओके. हो.
आणि माझ्याकडे असं नाही की तुम्हाला एक 500 100 पीस स्टॉक राहतो, 5-5 हजार पीस अवेलेबल आहे प्रत्येक आयटम मध्ये.
ओके दादा.
जसं की व्ह्युअर्स बघू शकता, गर्दी खूपच आहे, त्यामुळे मॅडमला थोडं या एवढं मोठ्या क्लाउड असल्यामुळे जरा मॅडमला जरा दाखवायला जरा प्रॉब्लेम होत असेल.
मंडळी, येस, हो मंडळी, ह्या बाजूला पाहूया.
155 स्टार्टिंग रेट त्यानंतर
क्वालिटी वाला प्रोडक्ट, राईट?
Yes ma'am, 155ला शर्ट आणि पॅन्ट विथ बॉक्स पॅकिंग देतोय.
ग्वालियरमध्ये येईल.
मार्केटमध्ये 350ला विकले जाते मॅम.
ग्वालियर ब्रँडेड आहे.
येस मॅम, हे बघा ब्रँड MRP बघा, 350ची MRP आहे.
ओके,
आरामसे याच्यामध्ये डबल पेक्षा जास्त इन्कम आहे.
मार्जिन येईल, बरोबर. आता पुढे ह्या बाजूला काय आहे दाखवता का?
बनारसी मॅम आपल्याकडे 200 रुपयापासून चालू आहे.
अशा प्रकारच्या
या 200 रुपयापासून तुम्हाला भेटणार आहे. ही जी आहे तुम्हाला जे आहे 700ची रेंज आहे.
ओके.
बाकी तुम्हाला 200ची रेंज बघायची असेल तर आमचा डिपार्टमेंट या बाजू आहे, ते 200ची बनारसी मी तुम्हाला दाखवतो.
मंडळी, त्या सेक्शनला मी काही जात नाही, इथून सांगते. लेहंगा आहे, काठपदर आहे, पेशवाई आहे, नवरीची साडी आहे.
हे बघा मॅम, हे बघा या प्रकारे असे पॅकिंग असतात. ही 200 रुपयापासून स्टार्ट आहे बनारसी.
ओके
अजून माझ्याकडे कमीत कमी अजून एक 200 कॅटलॉग आहेत. सगळा रेट सोबत मी व्हॉट्सअपवर पाठवणार आहे. मॅडम जे दाखवतात एकदा बघून घ्या, व्हेरायटी किती मेंटेन केला आहे आम्ही. हे फक्त सॅम्पल आहे आमचा.
मंडळी, ऍक्च्युली स्पेस असल्यामुळे आणि गर्दी असल्यामुळे एक एक तुम्हाला तिथे जाता येत नाही, पण एकदा अंदाजा देते. वरती आहे लेहंगा, ओके. त्याच्या बाजूला सॅम्पल ठेवले आहेत, जे बॉक्सवाले आहेत ना ती नवरीची साडी. त्याच्या बाजूला तुम्ही पाहाल तर रुमाल टोपी, म्हणजे एक फॅमिली शोरूम म्हणून तुम्हाला विकण्यासाठी हवा असेल तरी मिळेल. प्लस ब्रँडेड वस्तू, जशी की जुलाहा ही ब्रँड आहे, मोठी ब्रँडेड वस्तू आहे. जुलाहाचा माल सगळ्यांना मिळत नाही, मोठे मोठे जे ट्रेडर्स किंवा होलसेलर असतात त्यांना मिळतात. आणि इव्हन हे मॅन्युफॅक्चर असून सुद्धा यांना जुलाहाचा माल मिळतात. म्हणजे तुम्ही इथून होलसेलमध्ये जुलाहाचा स्वस्तामध्ये माल घेऊन जाऊ शकता.
हो मॅम, आपल्याकडे मोठे से मोठे ब्रँड आम्ही स्वस्त देतो. आम्ही ऑथोराइज डीलर आहे. जसे की ताई बघू शकता, कांचीपुरम सिल्क साडी सोसायटीज ही साडी मार्केटमध्ये 2000ला विकले जाते. तुम्हाला फक्त आणि फक्त 634 रुपये.
With blouse 634.
Yes ma'am, yes ma'am, 634 रुपये. आणि हे आमचा होम प्रोडक्शन आहे, याच्यामध्ये तुम्हाला 5-5 हजार पीस पण अवेलेबल भेटेल माझ्याकडे.
Okay okay
ताई बघू शकता, तुम्हाला मी गोडाऊन मध्ये घेऊन आलाय. प्रत्येक Item मध्ये इथे 5-5 हजार पीसचा स्टॉक रेडी आहे.
okay.
जसं की बघू शकता, ह्या बाजू पण बघू शकता, ह्या बाजू पण बघू शकता तुम्ही. इथे बघा पेशवाई झाल्या, या प्रकारे पेशव्या झाला सिंगल कलर मध्ये एवढा स्टॉक. जसं की बघू शकता, इथे स्टॉक दाखवा व्ह्युअर्स लोकांना. एवढा स्टॉक जो आहे, इनकेस माझ्याकडे दुकानवाले जे 5,000चा माल घेत होते ते आज डेटमध्ये मंथली 1-1 लाख रुपयाचा माल घेत आहेत.
बरोबर.
माझा रेट अनबिटेबल आहे, माझ्या एवढा स्वस्त कुठेच भारतात भेटणार नाही. आणि ह्या प्रकारे तुम्हाला चंद्रकोरच्या साड्या झाल्या आहे, अशा सगळ्या या प्रकारे अशी पॅकिंग भेटणार आहे, बघू शकता तुम्ही.
आता कुठे घेऊन चालले? ओके,
आणि हा सगळा माल जो आहे निघण्यासाठी रेडी आहे इथे. हे बघू शकता, हा सगळा माल ऑर्डरचा माल आहे पूर्ण.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी हा 80,000चा माल आहे. हा जसं की व्ह्युअर्स बघू शकता, इथे ऑल इंडियावरनं कस्टमर येतात. हा बघा, हा माल निघण्यासाठी चालू आहे. इथे बघू शकता, हा पण माल निघण्यासाठी चालू आहे, पूर्ण पॅकिंग चालू आहे. या प्रकारे बघू शकता. हे बघा, हे 100-100 रुपयाला ब्लाऊज वाले साड्या झाल्या. हे बघा, बाई पण भारी देवा झाली. अजून हे टावेल्स झाल्या, टोपी झाल्या, सगळं तुम्हाला माझ्याकडे बल्क मध्ये अवेलेबल आहे. प्रत्येक आयटम मध्ये 50-50 हजार पीसचे 50-50 हजार पीस टावेल अवेलेबल आहे. हो, या प्रकारे बघा, गोल्डन बुट्टा हा साडी झाली, पैठणी झाली, अशा प्रकारे.
हे कस्टमरने घेतलाय हा माल, कस्टमरने.
घेतलाय.
हो, ऑन the spot यहाँ पर बघू शकता तुम्ही, ऑल इंडियामध्ये माल जातो. जसं की इथं बघू शकता, फक्त 2 तासामध्ये एवढा माल पॅकिंग झाला आहे आता मॉर्निंग पासून.
ओके.
बघू शकता, हा सगळा माल जो आहे Karnataka, UP, MP, Telangana, Kashmir to Kanyakumari, all India packing तुम्हाला भेटते. तुम्हाला ऑल वर्ल्ड मध्ये कुठे ट्रान्सपोर्ट पाहिजे तिकडे ट्रान्सपोर्ट भेटून जाईल माझ्याकडे. आता आपण चाललो आहे बाजूच्या बिल्डिंग मध्ये.
नीचे.
जसं की बघू शकता तुम्ही ताई, इथे पूर्ण बसायची व्यवस्था दिली आहे. संपूर्ण भारतातून लोक येतात, त्यांना थंड पाणी इथे ठेवलेलं आहे बिस्लेरी फिल्टरचा. भारतातून येतात म्हणून त्यांना स्पेशल बसण्यासाठी आपण हे सिस्टम ठेवलं आहे. बघू शकता तुम्ही किती ह्यूज काम आहे. अशा प्रकारे पूर्णपणे असे बसायची व्यवस्था ठेवली आहे इथे. जे आउट ऑफ इंडिया माल जातो असं त्यांचा माल वजन करून सुद्धा इथे त्यांना 20-20 किलो, 25-25 किलोचा त्यांचा पार्सल बनवून जे आहे त्यांना व्यवस्थित ते सोबत पण घेऊन जातात माल आउट ऑफ इंडियावाले.
बरोबर.
जसं की मॅम बघू शकता, इथे पेटीकोट झाल्या, अशा प्रकारच्या खण साड्या झाल्या. जसं की बघू शकता व्ह्युअर्स, खण साड्या इथे तुम्हाला क्वांटिटीमध्ये माल भेटेल. शॉल्स झाल्या, इथे बघू शकता तुम्ही, कांजीवरम झाल्या, या प्रकारे स्टोन वर्कच्या साड्या झाल्या. या बघा, फक्त तुम्हाला जे आहे 200च्या रेंजमध्ये हेवी सुरोस्की वर्कवाला माल भेटणार आहे माझ्याकडे. या प्रकारे 8-8 कलरचा बंडल आहे.
ओके.
सगळं काय मी तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवणार आहे रेट सहित. जसं की मॅम बघू शकता, माझ्याकडे फक्त 10 रुपयापासून अशा टावेल्स चालू आहेत, जे मार्केटमध्ये आरामसे तुम्हाला 30 रुपयामध्ये तुम्ही विकू शकता. आणि क्वांटिटीची बात करू तो हा फक्त आमचा 1% आहे. हे फक्त सॅम्पलसाठी आम्ही इथे ठेवलं आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी ऑन the spot भेटेल. हे तुम्हाला समजा की याच्यामध्ये 2 पट ते 3 पट कमाई आहे. आणि टोपीमध्ये तुम्हाला 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये, कडक टोपी, सगळ्या का टोपी भेटणार आहेत माझ्याकडे. आणि तुम्हाला जेवढा स्टॉक पाहिजे तेवढा स्टॉक त्यामध्ये पण भेटेल.
ओके.
जसे की मॅम तुम्ही बघू शकता, सियाराम ओरिजिनल रेमंड. जसे की बघू शकता, ऑल इंडियामध्ये माझा माल जातो. हे बघू शकता तुम्ही, रेमंड झाला, इथे बघा सियाराम झाला तुम्हाला. जसं की मी दाखवतो ऑन आईज बघू शकता व्ह्युअर्स, एवढा स्टॉक आहे तुम्ही बघू शकता रेमंड, ग्वालियर, सियाराम मध्ये. हे बघा, हे टोपी बघा, अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटणार आहेत. 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये मध्ये डबल टिबल कमवू शकता तुम्ही. फक्त 295 रुपये मध्ये हेवी वर्क वाली साडी मी दाखवणार आहे मॅम. व्ह्युअर्स, हे बघू शकता कॅटलॉग तुम्ही.
अशा प्रकारची डिझाईन असेल.
येस मॅम, आता ही साडी दाखवू मी तुम्हाला. पूर्ण बॉक्स पॅकिंग मध्ये भेटेल, कॉम्बो बॅग मध्ये भेटेल, कॅटलॉग सोबत भेटेल, इन फोटो मध्ये भेटेल तुम्हाला, बघू शकता. हे बघा, काय चार्जेस नाही मॅम, 295 रुपीज.
ओके, याचे काही एक्स्ट्रा चार्जेस नाही ना?
जे दाखवतो ते भेटेल, जे रेट सांगतो तो भेटेल आणि भारतात सर्वात स्वस्त भेटेल.
पूरे यूपी बिहार का taste, Gujarati Marwari taste, Maharashtrian taste, all India का टेस्ट हमारे पास मिलेगा. ये आप देख रहे हो, हैवी वर्क किया गया है, स्टोन वर्क किया गया है. बांधनी साड़ी लेटेस्ट डिज़ाइन है. 2000 3000 में मार्केट में बेच सकते हो आप ले जाकर. 840 में आपको मिलने वाला है सिर्फ. इस तरह के हज़ारों वैरायटी रेट के साथ आपको देखने हैं तो स्क्रीन पे नंबर दिया है, व्हाट्सअप कीजिए. सिर्फ 63 रुपये से साड़ियाँ चालू हो जाती है और भी बहुत सारी वेराइटीज़ हमारे पास अवेलेबल है. 2000 से ज़्यादा वैरायटी फ़ोटो रेट के साथ व्हाट्सएप पर भेजेंगे, हाय करके व्हाट्सएप कीजिए.
दोस्तों, आपका फ़ायदा ही फ़ायदा होने वाला है. ये 1000 रुपये में बिकने वाली बनारसी साड़ी है. पूरा फुल जाल वर्क है, जैसे कि आप देख सकते हो. पूरा कैटलॉग साड़ी है, फोटो थैली पैकिंग के साथ आने वाला है और 6 कलर की मैचिंग है इसके अंदर. प्यारे प्यारे 6 कलर्स हैं. सिर्फ आपको जो है मार्केट प्राइस जो है इसकी 1000 है. आपकी शॉप पर, शोरूम पर ले जाकर इसको 800 1000 रुपये में आप बेच सकते हो. आपको मिलेगा ये सिर्फ और सिर्फ 280 रुपये में. 280 रुपये में आप ले जाकर इसको जो है 2 गुना 3 गुना पैसा कमा सकते हो. भारत के सबसे बड़े मैन्युफैक्चरर होलसेलर हैं रॉयल टेक्सटाइल मार्केट, जो भिवंडी में है. 3 बिल्डिंगें हैं इनकी. पूरे भारत में चैलेंज रेट देते हैं. आपको इनसे सस्ता पूरे भारत में नहीं मिलेगा. 3 से 4 गुना पैसे कमा सकते हो. जरूर पधारे. 4000 से 9000 वाली pure Kanjeevaram heavy brocade silk handwork stone वाली साड़ी आप देख रहे हो. साउथ इंडिया की फेमस प्योर कांजीवरम साड़ी है. ऑफर में निकाला है हमने 1400 रुपये में. जो पहले आएगा वो पाएगा. 3 गुना, 4 गुना, 5 गुना, 6 गुना लोग हमसे माल लेकर कमाते हैं. बड़े से बड़े मॉल में, शोरूम में. भारत के सबसे बड़े होलसेलर और मैन्युफैक्चरर रॉयल टेक्सटाइल मार्केट से आप खरीदी करो, आपको भारत के सबसे अच्छे रेट मिलेंगे. कंपनी की 3 बिल्डिंगें हैं, हर आइटम में 5000 10,000 पीस कंपनी खुद बनवाती है और खुद भारत के सबसे अच्छे रेट देने के लिए कटिबद्ध है. सभी का स्वागत है आपका. दोस्तों, सिंगल कलर में वो भी बनारसी सिल्क की साड़ियाँ आप देख सकते हो. हैवी रिच पल्लू रहेगा, पूरा मोर का पल्लू है, मीना का वर्क किया गया है. रिच बनारसी सिल्क साड़ी है ये. सिंगल कलर में 100 पीस, 200 पीस, 500 पीस, 1000 पीस, जितना चाहिए उतना पीस आपको हम बना के देंगे. ये जो मार्केट में है 1000 रुपया 2000 रुपये में बिकने वाली साड़ी है, सिर्फ 275 रुपये में आपको मिलने वाला है. हाँ जी, सिर्फ 275 रुपये में. ये ऑल इंडिया चैलेंज रेट है. हमारी कंपनी 100 साल से जो है पूरे भारत में बड़े से बड़े होलसेलर, मैन्युफैक्चरर, ट्रेडर्स, होलसेल वाले, रिटेल वाले हमसे माल बनवाते हैं. माल ले जाकर 2 गुना, 3 गुना, 4 गुना में बेचते हैं, पैसे कमाते हैं. आप भी आओ, बिजनेस करो.
दोस्तों, भारत का सबसे बड़ा मैन्युफैक्चरर और होलसेलर रॉयल टेक्सटाइल मार्केट में आपको प्योर बनारसी जरी साड़ी आप देख रहे हो 800 रुपये में मिलने वाला है. प्लास्टिक बॉक्स में कैटलॉग के साथ, फोटो पैकिंग के साथ आएगा हर साड़ी. आप देख सकते हो पूरा फुल जाल डिज़ाइन है इसके अंदर और भी 8-9 डिज़ाइंस इसके अंदर हमारे पास अवेलेबल है 800 रुपये में. आप अपनी शॉप के लिए, शोरूम के लिए बल्क साड़ियों की खरीदी कर सकते हो. 3 गुना, 4 गुना, 5 गुना, 6 गुना पैसे कमा सकते हो. भारत के सबसे बड़े मैन्युफैक्चरर से ही जुड़ो, कहीं दूसरी जगह जाकर आप अपना पैसा बर्बाद मत करो. पूरे भारत में सबसे पहले हमारे पास लॉन्च हुआ है तक्षशिला पैठणी लेटेस्ट डिजाइनर पीस, जो है बाजार में आपको 1200 से 2400 रुपये में मिलेगा, पर हमारे पास सिर्फ और सिर्फ आपको 400 रुपये में मिलने वाला है. ऑल इंडिया चैलेंज रेट रहेगा. आप देख सकते हो अच्छे अच्छे 8 कलर है इसके अंदर और आपको पूरा हैंडल बैग में फोटो में मिलेगा. फक्त 375 रुपयामध्ये तुम्हाला ही सॉफ्ट सिल्क पैठणी भेटणारी आहे. संपूर्ण भारतामध्ये चॅलेंज रेट आहे. 1200 ते 2400 रुपयामध्ये तुम्ही घेऊन जाऊन विकू शकता तुमच्या दुकानात. मल्टी कलर विविंग आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये तुम्ही 3 पट, 4 पट, 5 पट पैसे कमवू शकता. अशाच प्रकारे 2000 व्हेरायटी बघण्यासाठी व्हॉट्सअप करा. भारतातली सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरर होलसेल कंपनी आहे.